Good evening sir. Thank you sir.
नाव सांगतो, ओळख करून द्या.
सर, मी मूळची हरकुळ खुर्द या गावातली आहे, जे कणकवली तालुक्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. माझं प्राथमिक शिक्षण 7वीपर्यंत माझ्या गावामध्येच झालं आहे. त्यानंतर मी मुंबईला शिफ्ट झाली. पुढचं शिक्षण माझं श्री एकविरा विद्यालय चारकोप कांदिवली येथून झालं आहे. माझं 12वीचं शिक्षण लोकमान्य विद्यामंदिर माहीम येथून झालं आहे आणि त्यानंतर मी महर्षी दयानंद कॉलेज परेल येथून केमिस्ट्री या विषयात ग्रॅज्युएशन केलं आहे. त्यानंतर भवन्स कॉलेज अंधेरी येथून ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधून मास्टर्स कंप्लीट केलं. माझे वडील मुंबई पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेले आहेत. माझी आई हाऊसवाईफ आहे आणि मला कुकिंग आणि रीडिंग दोन हॉबी आहेत मला.
पोस्ट ग्रॅज्युएशन 2016ला झालं.
Yes sir.
मग त्यानंतर आपण आता 7 वर्ष काय करताय सध्या?
सर, मी PSI 2019चं फिजिकल दिलं होतं. त्यानंतर 2020पासून कंबाईनच्या आणि rajyaseva च्या सगळ्या मेन्स दिल्या आहेत. rajyaseva 2020ची मुलाखत दिली होती.
पूर्ण वेळ MPSCच करताय?
हां, पूर्ण वेळ MPSC करते.
ओके. तुम्ही आता पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, त्या विषयात स्पेशलायझेशन केलं, मग त्या विषयात करिअर नाही का करू वाटलं?
सर, मी सुरुवातीला प्रयत्न केला होता की केमिस्ट्री रिलेटेड कंपनीमध्ये वगैरे जॉब शोधला होता, परंतु मला हवं तसं नाही मिळाला आणि त्याच दरम्यानच्या काळामध्ये मी MPSC syllabus वाचला आणि हे विषय जे आहेत ते माझे 10वीपर्यंत आवडीचे विषय होते आणि मला वाटलं की मी 2 वर्षामध्ये ही परीक्षा पास होऊ शकते आणि मग मी हेच करायचं ठरवलं.
अनफॉर्च्युनेटली आता 7 वर्ष झाले. मग तो तुमचा काय प्लॅन बी वगैरे काय केला नव्हता का तेव्हा? किती वर्ष करायचे काय असं?
मी सुरुवातीला PSI व्हायचं या उद्देशानेच अभ्यास चालू केला होता आणि त्याच दरम्यानच्या काळामध्ये rajyaseva पास झाली प्रिलिम्स 2020ची. मग पूर्ण वेळ फक्त rajyaseva चा अभ्यास केला.
ओके. तुम्ही सिंधुदुर्गला बिलॉंग करता, म्हणजे Sindhudurg मूळ गाव आहे आणि मुंबईमध्ये तुमचं अपब्रिंगिंग झालेलं आहे.
Yes sir. Yes. हो.
मुंबईच्या पर्टिक्युलर 3 समस्या सांगा.
सर, सध्या मुंबईची लोकसंख्या खूप जास्त असल्यामुळे पायाभूत सुविधांवरती खूप जास्त ताण येतो आहे. रेल्वेमध्ये खूप जास्त गर्दी असते, रस्त्यावर खूप जास्त ट्रॅफिक असतं. दुसरं म्हणजे बांधकाम खूप जास्त चालू असल्यामुळे पर्यावरणाची समस्या खूप जास्त आहे. या दोन समस्या मला वाटतात सर.
ओके. या समस्येचे काय सोल्युशन आहे? आता ट्रॅफिकचा प्रॉब्लेम तुम्ही सांगितला, ट्रॅफिकसाठी काय सोल्युशन तुम्ही?
त्यासाठी वांद्रा आणि वरळी दोघांना जोडणारा आपण सागरी सेतू बांधलेला आहे. मुंबईमध्ये कोस्टल रोडचं काम चालू आहे आणि मेट्रोचे खूप सारे प्रोजेक्ट चालू आहेत सध्या.
मेट्रोचं पाहिलं तर लोकलच्या तुलनेमध्ये मेट्रोला तेवढा रिस्पॉन्स नाही आहे, याची काय कारण आहे?
सर, मला वाटतं मेट्रोचे तिकीट्स लोकलच्या मानाने खूप जास्त आहेत, त्यामुळे ते लोकांना परवडत नसावं, त्यामुळे गर्दी कमी आहे.
ओके.
तुमचे पदाचे प्रेफरन्स काय आहेत?
सर, माझा पहिला प्रेफरन्स DYSP आहे.
ओके. DYSP का? डेप्टी कलेक्टर का नको?
मला पोलीस प्रशासनाची आवड आहे आणि वडीलसुद्धा पोलीसमध्ये असल्यामुळे त्यांचीसुद्धा इच्छा आहे की मी पोलीसमध्ये जावं.
पोलीस प्रशासनात समजा अनफॉर्च्युनेटली नाही निवड झाली आणि तुमची जर विकास प्रशासनामध्ये झाली तर मग तिथं तुम्ही पूर्ण पॅशननं काम करणार नाही का?
नाही सर, मी तिथे पण चांगलंच काम करेन. जे कोणतंही पद मिळेल त्या पदाचं मी खूप चांगलं काम करेन.
पोलिसांना दंडाधिकाऱ्यांचे अधिकार असतात का? दंडाधिकारी म्हणून
पोलीस कमिशनरेट एरियामध्ये पोलीस कमिशनरला मॅजिस्ट्रेटचे अधिकार असतात.
काय असतात ते मॅजिस्ट्रियल पॉवर काय सांगू शकाल?
सर, त्यामध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं हे महत्त्वाचं काम असतं.
तेच कशी केली जातात? त्याचे काही प्रोव्हिजन्स वगैरे?
सॉरी सर, नाही सांगता येणार.
तहसीलदार पण दंडाधिकारी असतात ना?
Yes sir.
ते कुठे असतात?
तहसीलदार तालुक्याच्या ठिकाणी मॅजिस्ट्रेटचं काम करतात.
ओके. तालुक्याच्या ठिकाणी पोलिसांना नसतात दंडाधिकाऱ्याचे अधिकार?
सॉरी सर, नाही सांगता येणार.
ओके, ठीक आहे. SDPOची काही कर्तव्य सांगू शकाल? SDPO आणि ACPमध्ये काय फरक आहे?
येस.
दोन्ही पण निवड होताना तर एकच पद आहे.
सर, ACP हे पद कमिशनरेट एरियामध्ये असतं आणि SDPO उपविभागामध्ये असतं, हे पद असतं.
ते झालं, ते तर त्यांच्या ह्याच्यात आहे, सब डिव्हिजनल आणि असिस्टंट कमिशनर. फरक काय आहे दोन्हीच्या अधिकारात?
सॉरी सर, मी हे वाचलं नाही आहे.
तुमचे पप्पा पोलीस दलात होते, मग काही त्यांच्या कामाबद्दलच्या काही समस्या होत्या का?
सर, पोलीस दलामध्ये मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे त्यांच्यावरती कामाचा खूप जास्त ताण होता. 15 ते 16 तास त्यांना ड्युटी करावी लागायची आणि ते घरी एवढा वेळ देऊ शकत नव्हते. तसंच त्यांना त्या टेन्शनमुळे डायबिटीस, हाय BP असे आजार होत होते जास्त प्रमाणात पोलिसांमध्ये आहेत.
ओके. तुम्ही ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये MSc केलेलं आहे. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा काय प्रशासनात कसा उपयोग करतो? काय उपयोग होतो का? आणि होत असेल तर कसं करतो?
सॉरी सर, मी याचं आपण नाही प्रिपेअर केलं आहे.
तुम्ही मुंबईतून बिलॉंग करताय. मुंबईमध्ये वर्किंग वुमन क्लास भरपूर आहे. तर वर्किंग वुमनच्या काही समस्या आहेत?
मुंबईमध्ये ज्या स्त्रिया काम म्हणजे जॉबसुद्धा
मुंबई नाही, ओव्हरऑल वर्किंग वुमनच्या काय समस्या?
त्यांना घर आणि जॉब या दोन्ही गोष्टी बॅलन्स करण्यामध्ये त्यांची तारांबळ उडते. घरून जर चांगल्या प्रकारे जर सपोर्ट असेल घरच्या लोकांचा, तर त्या चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकतात. परत कामाच्या ठिकाणी त्यांच्याकडून जास्त अपेक्षा केली जाते काम ऑफिसमध्ये काम करून घेतलं जातं त्यांच्याकडून.
ग्लास सिलिंग काय कन्सेप्ट ऐकलेला आहे?
सॉरी सर, नाही वाचलं आहे.
ठीक आहे सर.
महाराष्ट्राच्या तीन समस्या कुठल्या आहेत?
सर, सध्या महाराष्ट्रासमोर बेरोजगारीची समस्या आहे.
दुसरी,
दुसरी एन्व्हायरमेंटची समस्या मला जास्त वाटते.
तिसरी? बरं ठीक आहे, डोनर्स बघू की बेरोजगारीवर काय उपाययोजना करता येतील.
सध्या महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये खाजगी नोकरीसाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. मला त्याचं एक्झॅक्टली नाव आठवत नाही आता.
पण शासन त्याची काय गरज आहे ना, खाजगी नोकरी असेल लोक डायरेक्टली घेतील, शासन काय करणार?
गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्म तयार करून देणार होतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये.
म्हणजे गव्हर्नमेंट जॉब देणार आहे?
नाही, खाजगी नोकऱ्यांसाठीच.
खाजगी नोकरी डायरेक्टली लोक घेतील ना, सरकार कशाला पाहिजे? बरं, दुसरं जे आहे एन्व्हायरमेंट, त्याच्यावर काय उपाययोजना आहे?
एन्व्हायरमेंटमध्ये सर आपण आता सध्या फॉसिल फ्युएल्सचा खूप जास्त उपयोग करतो आहे. तर आपण रिन्युएबल एनर्जीकडे टप्प्याटप्प्याने जर शिफ्ट झालो तर पर्यावरणाच्या बऱ्याच समस्या आपण कमी करू शकतो.
नाही, म्हणजे महाराष्ट्राने करायचं आहे, देशाने करायचं आहे?
हां, पूर्ण देश पातळीवर करावं लागेल.
मग महाराष्ट्राला काही रोल आहे का यात?
सर, महाराष्ट्र हे खूप जास्त नागरीकरण झालेलं, शहरीकरण झालेलं राज्य आहे आणि जिथे जास्त शहरीकरण असतं तिथे पर्यावरणाच्या समस्यासुद्धा तेवढ्याच जास्त असतात. त्यामुळे महाराष्ट्राने याच्यामध्ये जास्त मोठा रोल घेतला पाहिजे असं मला वाटतं.
काय घेतलाय मग रोल घेतला?
तुमची तीन क्वालिटी सांगा चांगल्या.
सर, मी वक्तशीर आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट मी कोणत्याही गोष्टीला मी वेळेवर हजर असते. आणि सेकंड, माझी अटेंडन्स कोणत्याही ठिकाणी 100% असते.
आणि सर, मी सेन्सिटिव्ह आहे. कोणाच्याही समस्यांबाबत मी सेन्सिटिव्ह आहे.
सेन्सिटिव्ह म्हणजे इमोशनल आहात का?
नाही सर, इमोशनल नाही, सेन्सिटिव्ह म्हणजे मला दुसऱ्याचा प्रॉब्लेम चांगल्या प्रकारे समजून घेता येतो.
Okay. Negative quality?
Negative quality sir, मला कम्युनिकेशन स्किलमध्ये थोडी माझी कमतरता आहे, तिची जी मी हळूहळू इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करते. आणि
कसं इम्प्रूव्ह करताय?
मी जास्तीत जास्त लोकांशी बोलायचा प्रयत्न करते. आणि सेकंड म्हणजे थोडा कॉन्फिडन्स कमी वाटतो मला माझ्यामध्ये.
अच्छा. त्याच्यावर काय वर्कआउट करता कॉन्फिडन्ससाठी? कॉन्फिडन्स बूस्ट व्हावा.
त्यासाठी सध्या तरी अजून काही नाही केलं आहे.
अनफॉर्च्युनेटली समजा ह्या अटेम्प्टमध्ये तुमचं नाही झालं तर तुमचा प्लॅन बी काय आहे पुढे?
सर, मी आता 2022 ग्रुप बी मेन्स आणि 2023च्या पण ग्रुप बीचे मेन्स दिलेले आहेत. सरळ सेवा भरतीसुद्धा दिलेले आहेत आणि आन्सर कीनुसार म्हणजे एक बऱ्यापैकी स्कोअर आलेला आहे, जेणेकरून पोस्ट मिळू शकेल.
मिळाल्यानंतर परत बंद करणार का पुढे प्रयत्न चालू ठेवणार?
सर, माझं फायनल टार्गेट हे क्लास 1ची पोस्ट मिळवणं हेच आहे. त्यामुळे मी कंटिन्यू करेन अभ्यास.
ओके. ठीक आहे, चालेल madam.
Thank you.
Thank you sir.
Thank you.